नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी प्रकट दिनानिमित्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण आणि ह्यासाठी लागणारी मांडणी मांडणी कशा पद्धतीची करायची आहे तर ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मांडणी जर तुम्हाला करायची असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही मांडणी करू शकता, नाहीतर तुम्ही देवघरामध्येच जिथे तुम्ही रोजचे देव पूजता तिथेच बसून तुम्ही पारायण केलं तरी काही हरकत नाही. पण तुमची इच्छा असेल मला वेगळी मांडणी करायची आहे आणि मग मला पारायणाला बसायचं आहे, तर तुम्ही वेगळी मांडणी वेगळ्या पद्धतीने पारायणाची मांडणी कशा प्रकारे करू शकता तर तेच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला मंगल कलश मांडून घ्यायचा आहे. चौरंग ठेवायचा आहे. चौरंगाखाली रांगोळी काढा, तुम्ही स्वास्तिक काढा, त्यावरती हळदी कुंकू टाकून मग चौरंग ठेवा. चौरंगावर पिवळ्या कलरचा कापड अंथरून घ्या. त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे आपल्याला. सर्वात आधी तांदूळ अक्षदा घालायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू टाकून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून त्यांना अभिषेक वगैरे घालून मग गणपती बाप्पांची आपल्याला तिथे स्थापना करायची आहे. तर स्वामींच्या डाव्या हाताला गणपती बाप्पांची स्थापना होणार आणि स्वामींच्या उजव्या हाताला कलश स्थापन आपण करणार आहे. पूर्वेला तोंड करून किंवा पश्चिमेला तोंड करून तुम्ही पूजेची मांडणी करायची आहे. दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पूजेची मांडणी करायची नाही. पूर्वेकडे स्वामींचं तोंड होईल किंवा पश्चिमेकडे स्वामींचं तोंड होईल अशा पद्धतीने पूजेचा चौरंग मांडायचा आहे. तर ह्या बाजूला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना आंघोळ घालून त्यांना अभिषेक घालून चंदन अष्टगंध लावून त्यांची षोडशोपचारे पूजा करून सर्वात आधी त्यांना इथे स्थान द्यायचं आहे. मग नंतर आपल्याला ह्या बाजूला मंगल कलश स्थापन करायचा आहे. तिथे पण अक्षदा आणि हळदी कुंकू टाकून मग आपल्याला अशा प्रकारे मंगल कलश स्थापन करायचा आहे. आता एक एक काय करतात तर त्यांना मंगल कलश स्थापन करायचा नसतो, तर ते फक्त आहे असाच नारळ ह्या बाजूला ठेवून द्यायचा. मंगल कलश स्थापन करत असताना पाण्यामध्ये हळदी कुंकू सुपारी आणि नाणे हे घालून मंगल कलश एखादं फूल टाकायचं आणि विड्याची पाने किंवा आंब्याची पाने या कलशामध्ये आपल्याला घालून मग हे नारळ ठेवायचं आहे वरती. मी आता पूजा मांडणी कशी करायची हे तुम्हाला दाखवते आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने जे आता आहे त्या पद्धतीत मी तुम्हाला पूजा मांडणी दाखवत आहे.
मग नंतर स्वामींची मूर्ती घ्या. स्वामींचा फोटो असेल तर स्वामींचा फोटो घ्या. स्वामींची मूर्ती घेऊन त्यावर अभिषेक घाला. पंचामृताने पहिल्या दिवशी तरी पंचामृताने स्वामींना अभिषेक घाला. परत रोज तुम्ही फक्त पाण्याने घातला तरी चालेल. जर नाहीच तुम्हाला पंचामृताने पहिल्या पण दिवशी घालायचं नसेल तरी फक्त पाण्याने घातलं तरी चालतं. पण अभिषेक घालून मग स्वामींना त्यांच्या जागेवर तुम्ही स्थापन करा. तर बघा, ह्या बाजूला गणपती बाप्पा आणि ह्या बाजूला कलश स्थापन तुम्हाला करायचं आहे. तर अशा पद्धतीने पूजेची मांडणी आहे. आणि नंतर तुम्हाला अखंड दिवा, हा अखंड दिवा 21 दिवस पारायण करणार असाल 21 दिवस, 11 दिवस करणार असाल तर 11 दिवस, पण हा अखंड दिवा स्वामींच्या समोर तेवढा तुम्ही तेवत ठेवा. ह्यामुळे घरात पॉझिटिव्हिटी राहते, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते. आणि पारायणाच्या वेगळ्या पूजेच्या मांडणीने काय होतं की घरात खूपच आध्यात्मिक वातावरण निर्माण होतं, घरात खूप सकारात्मकता वाढते आणि खूप छान प्रसन्न वाटतं घरामध्ये वेगळी पूजा मांडणी जर आपण केली. जर नाहीच तुम्हाला जागा वगैरे जागेची कमतरता असेल तर तुम्ही रोजच्या आपल्या देवघरामध्ये देवघरासमोर बसून पण तुम्ही हे पारायण करू शकता. आता गणपती बाप्पांनी इथे आपण स्थापन केलेलं आहे, तर त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा किंवा गोड साखर वगैरे तुम्ही कोणताही नैवेद्य गणपती बाप्पांना ठेवू शकता. स्वामींनाही खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवायचा आहे. खडी साखरेचा नैवेद्य पण ठेवू शकता, फळांचा पण एखादा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. रोज स्वामींना नैवेद्य ठेवायचा आहे. सकाळी त्यांची पूजा, अभिषेक वगैरे. आता आपण पोथी वाचायला बसणार अगोदर आपण स्वामींचा अभिषेक करणार आहे. रोज अभिषेक केला तरी चालतं. जर तुम्हाला अभिषेक करायचा नसेल तरी फुले वगैरे बदलून तुम्ही वाचनाला बसला तरी चालतं. पण अभिषेक जर तुम्ही केला तर खूपच छान. अभिषेक स्वामींचा करून त्यांना चंदन, अष्टगंध, हिनात्तर वगैरे लावून मग तुम्ही फुले अर्पण करून मग तुम्ही पारायणाला बसा. जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर फक्त तुम्ही जी कालची फुले असतात ती फुले काढून स्वामींना दुसरी फुले वगैरे वाहून दिवा, अगरबत्ती, दिवा तर लावलेलाच असणार, अगरबत्ती, धूप वगैरे लावून तुम्ही वाचनाला सुरुवात करू शकता. नैवेद्य तेवढं आपल्याला पोथी वाचताना खडी साखरेचा तर का होईना नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे स्वामींना. परत आपण जो स्वयंपाक करणार आहे त्या स्वयंपाकाचा पण नैवेद्य आपल्याला स्वामींना ठेवायचा आहे. पण सकाळी थोडंसं काहीतरी खडी साखर किंवा फळे स्वामींना आपल्याला ठेवायची आहेत. दिवा जर विझू नये म्हणून आपल्याला अशा प्रकारची काच पण मिळते, तर अशा प्रकारची काच पण तुम्ही दिव्यावर ठेवून दिवा आपण अखंड तेवत ठेवू शकतो. दिवा थोडासा या बाजूला घेऊन छानपैकी तुम्ही अशी मोकळी मांडणी करू शकता. जास्त काही मांडणी नाही, फक्त एवढीच मांडणी असते स्वामींची, बाकी काही मांडणी नाही. आता पोथीसाठी तुम्हाला एक वेगळा पाट मांडायचा आहे आणि वेगळ्या पाटेवर तुम्हाला ही पोथी ठेवायची आहे. पोथी वाचन करत असताना आपल्याला हातामध्ये धरून वाचायची नाही, पोथी इथेच पाटावर ठेवून पोथीचं वाचन करायचं आहे. पोथीलाही आपण चंदन, अष्टगंध, हळदी, कुंकू, फुले वाहूनच रोज वाहून मग त्याला वाचनासाठी आपल्याला घ्यायचे आहे. पोथीसाठी पण एक सेपरेट आसन आपल्याला ठेवायचं आहे, त्यावरती पोथी ठेवायची आहे. आता आपण पारायणाला बसल्यावर दुसऱ्या दिवशी जी काही फुले असतात तर ती सगळी सुकलेली फुले आपल्याला काढायची आहे आणि दुसऱ्या दिवशी नवीन फुले आपल्याला देवाला वाहायची आहेत. तर अशा प्रकारे रोज नवीन फुले आपल्याला देवाला वाहायची आहेत. जर तुमच्याकडे रोज नवीन फुले तुम्हाला उपलब्ध तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ठेवू नका, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला वाचन आणि पारायण हे ह्याच्याशी तुम्हाला म्हणजे ते महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, ते तुमच्या हातून झालं पाहिजे. स्वामी काही रोज मला फुले द्या असं म्हणत नाही. स्वामींना फक्त निर्मळ मनाने भक्ती पाहिजे, निर्मळ मनाची आणि पूर्णपणे शरण जाऊन केलेली भक्ती स्वामींना खूप आवडते. मानस पूजा देखील स्वामींना खूप आवडते. स्वामी आपल्याला म्हणत नाही की मला फुले पाहिजे, मला फळे पाहिजे, मला हार पाहिजे, असं काही स्वामी म्हणत नाही. स्वामींना फक्त सेवा पाहिजे, निर्मळ मनाने ती पण. तर अशा प्रकारे रोज फुले स्वामींना तुम्ही वाहू शकता, पण सुकलेली फुले स्वामींच्या समोर ठेवायची नाही. जरी ती दुसऱ्या दिवशी ताजी दिसत असली तरी पण ती फुले तुम्हाला काढून टाकायची आहेत. आता ही झाली मांडणी. मांडणी झाल्यानंतर काही ताईंचे प्रश्न आहेत की 21 दिवसाचं जे पारायण करणार आहे तर त्या पारायणाला रोज स्वामींची जी मांडणी आपण करणार आहोत तर ती मांडणी उचलायची असते का संध्याकाळी? तर ती मांडणी संध्याकाळी उचलायची नसते. जी आपण आता ही मांडणी करणार आहे तर ती मांडणी 21 दिवसापर्यंत आहे अशीच आपल्याला मांडणी ठेवायची आहे. हां, तुम्ही स्वामींची मूर्ती काढू शकता, स्वामींच्या मूर्तींना तुम्ही अभिषेक घालू शकता आणि परत त्या जागेवर ठेवू शकता. गणपती बाप्पांची मूर्ती जर धुरळा वगैरे जास्त बसला असेल तर गणपती बाप्पांची पण मूर्ती तुम्ही हलवून त्यांना आंघोळ घालून वगैरे तुम्ही ती आहे त्या जागी ठेवू शकता. पण कलश तुम्हाला हलवायचा नाही, कलश अजिबात हलवायचा नाही. फुले वगैरे त्यावर ठेवलेले आहेत ते तुम्ही काढू शकता. विड्याची पाने जी काही तुम्ही ठेवणार आहात, आंब्याची पाने तर काही लवकर सुकत नाहीत. विड्याची पाने जर तुम्ही ठेवली तर ती लवकर सुकण्याची शक्यता असते, तर ती तुम्ही काढू शकता. पण हे उचलायचं नाही किंवा काढायचं नाही, हलवा हलवी कलशाची जास्त करायची नाही.
तर त्यामुळे लावताना तुम्ही आंब्याचीच पाने लावा, जेणेकरून ते तुम्हाला सारखं सारखं हलवावं लागणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही त्या कलशाची काळजी घ्या. स्वामींची मूर्तीचा अभिषेक तुम्ही रोज घालू शकता, रोज आंघोळ घालू शकता, पण कलश हलवू नका. 21 दिवसापर्यंत आहे अशीच पूजेची मांडणी आपल्याला ठेवायची आहे. ही पूजेची मांडणी हलवायची नाही किंवा पूजा उचलायची नाही. ज्या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत, स्वामी प्रकट दिना दिवशी उद्यापन आपण करणार आहोत, तर उद्यापनाच्या दिवशी पण स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी पण दिवसभर ती पूजा तशीच राहू द्यायची आहे घरामध्ये. प्रकट दिनाच्या दिवशी पण स्वामींची मूर्ती उचलायची नाही, दुसऱ्या दिवशी तुम्ही उचला. उद्यापन करत असताना जे तुम्ही सवाष्णी बसवणार आहात किंवा जे काही लोकांना तुम्ही खाऊ घालणार आहात घरामध्ये, तर त्या पद्धतीने ते उद्यापन करा, पण स्वामींची मूर्ती, स्वामींची पूजा काहीच हलवू नका, आहे तसंच राहू दे. दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वामींची मूर्ती आहे त्या जागेत देवघरात तुम्ही ठेवू शकता. 21 दिवसाचं करणार असाल, 11 दिवसाचं करणार असाल, आहे तिथेच मांडणी राहू द्यायची, मांडणी हलवायची नाही किंवा मांडणी उचलायची नाही. उद्यापनाच्या नंतरच मांडणी आपल्याला उचलायची आहे. आता एक पारायण म्हणजे पूर्ण हे 21 अध्याय वाचणे म्हणजे एक पारायण. अशा पद्धतीचे आपण 21 किंवा 11 पारायण करणार आहोत स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त. ही पूर्ण सगळी पोथी वाचणे, यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. 1 ते 21 अध्याय यामध्ये आहेत. तर हे पूर्ण सगळे अध्याय वाचणे म्हणजेच एक पारायण आपलं झालं. हे 21वा शेवटचा अध्याय. 1 ते 21 अध्याय वाचणे म्हणजेच एक पारायण पूर्ण झालेलं आहे. इथे ही पोथी संपते. तर हे पूर्ण सगळं पूर्ण पोथी वाचणे म्हणजे एक पारायण. असं आपल्याला 11 दिवसाचं पारायण करणार असाल तर 11 पोथी अशा वाचायला लागणार. 21 दिवसाचं पारायण करणार असाल तर 21 अशा पोथी आपल्याला वाचायला लागणार. पूर्ण पोथी वाचणे म्हणजेच एक पारायण होतं. तर त्यामुळे आपण रोजच्या नित्यसेवेमध्ये ह्यातले 3 अध्याय रोज वाचतो. तर आता आपल्याला पारायण करायचं आहे, तर पूर्ण 21 अध्याय सगळे आपल्याला ह्याच्यातले वाचायचे आहेत. ज्यावेळी 21 अध्याय आपले पूर्ण होतात त्यावेळी आपलं एक पारायण होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला 21 दिवसाचं पारायण करणार असाल तर 21 दिवस तुम्हाला हे पूर्ण सगळी 1 ते 21 अध्यायाची पोथी वाचायची आहे. 11 दिवस करणार असाल तर 1 ते 21 अध्याय तुम्हाला 11 दिवस करायचे आहेत. आता जे 21 तारखेला बसणार आहेत, 21 दिवसांचं जे पारायण करणार आहेत, तर ते 11 तारखेपासून मंगळवारी ज्या दिवशी संभाजीराजे बलिदान दिवस आहे, बलिदान दिन आहे, त्याच दिवशी आपल्याला मंगळवारी 11 तारखेला स्वामींच्या पारायणाला बसायचं आहे. जे 21 दिवसाचं पारायण करणार आहे त्यांच्यासाठी मंगळवारचा दिवस पहिला दिवस असणार आहे आणि जे 11 दिवसाचं पारायण करणार आहेत तर ते 21 तारखेला बसायचं आहे. त्यांनी 21 तारखेला शुक्रवारी, 21 तारखेला शुक्रवार येतो, तर 21 तारखेला शुक्रवारी आपल्याला 11 दिवसाच्या पारायणासाठी बसायचं आहे. 21 तारखेला जर आपण शुक्रवारी बसलो तर स्वामींच्या प्रकट दिना दिवशी 11 दिवस होतात. तर अशा पद्धतीने जे 11 दिवसाचं पारायण करणार आहे ते 21 तारखेला बसायचं आणि ज्यांना 21 दिवसांचं पारायण करायचं आहे ते 11 तारखेला बसायचं आहे. तर अशा पद्धतीने पारायण करायचं आहे. पारायणाचे खूप मोठे नियम नाही, मागच्या व्हिडिओमध्ये मी पारायणाचे नियमही सांगितलेले आहेत. तर पारायण जे करणार आहे त्यांनी नॉनव्हेज खायचं नाही. ब्रह्मचर्याचे पण काही नियम नाही, तुम्ही नाही पाळलं तरी चालतं, पण नॉनव्हेज खायचं नाही हा एकच नियम ह्या स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाचा आहे. पण ह्या पारायणाचं जे महत्त्व आहे ना, आपण गुरुचरित्र जे वाचतो, गुरुचरित्र जेवढं पवित्र आहे आणि त्याचे जेवढे आपल्याला अनुभव येतात तसेच अनुभव ह्याही ग्रंथाचे आपल्याला येतात. जे कोणी पारायण करणार आहेत तर त्यांनी ह्या पारायणामध्ये ते नक्कीच अनुभवतील की त्यांना काय अनुभव ह्या पारायणाने आलेले आहेत. स्वामीचरित्र सारामृत पारायणामध्ये पण खूप ताकद आहे. तर हे पारायण नक्की सर्वांनी करा. जे पहिल्यांदा करणार आहेत तर ते उगीच छोट्या मोठ्या कारणासाठी स्वामींची सेवा न करणे किंवा पारायणासाठी काही ना काहीतरी कारणे देऊन ते पुढे ढकलत राहणे, तसं करण्यापेक्षा जे आहे ना तुमच्याकडे, जसं आहे जे आहे त्यामध्ये तुम्ही पारायणाला बसा. स्वामी तुम्हाला नेतील तारून त्या गोष्टीमधून. जे तुमच्याकडे जी कारणं आहेत किंवा तुमच्या मनातमध्ये शंका आहे, प्रश्न आहे की हे कसं होणार ते कसं होणार, काही नाही, स्वामींच्यावर सगळं सोडा आणि पारायणाला बसा. खूप असे खूप स्वामींचे अनुभव ह्या पारायणामध्ये येत असतात. स्वामी खूप प्रचिती देतात ह्या पारायणामध्ये आणि खूप अनुभव येतात. मला तर खूप अनुभव आलेले आहेत ह्या पारायणामध्ये. तर सर्वांनी मनापासून हे पारायण करा. 11 दिवसाचे करा, 21 दिवसाचे करा, पण नक्की करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.